कुत्र्याचा विषय काय? कुत्रा बघा दत्ताच्या भोवती कुत्र्याला मान आहे, कुत्रीला नाही, बाईला नाही, म्हणजे ही स्त्रीलिंगी कुत्रीला नाही. काय म्हणतोय बघा, त्यांची चालू होती. भीम आवडीन बोले रामो रामो रमाईला, शाप देऊन गेले हो त्या बंदी पुत्रीला, शाप देऊन गेले हो त्या बंदी पुत्रीला. कोण विचारतो ढुंकून, ए कोण विचारतो ढुंकून ह्या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून ह्या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला. शाप देऊन गेले हो, शाप देऊन गेले हो या बंदी पुत्रीला, शाप देऊन गेले हो या बंदी पुत्रीला. कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला. आता आता चांगल्या बोले सारखा बदल यांचा. ए पोरांनो झोपलो उभ्या नाहीत तुम्ही कंटिन्युअसली, फक्त एकदा सपोर्ट करा. काय म्हणतोय? अरे रोमनव ठेवली कोंबडी, गावठी माणूस आहे आपण. अरे रोमनव ठेवली कोंबडी, अरे करडूल हिथं ठेवू का तिथं ठेवू? ऐकता बाय? अरे रोमनव ठेवली कोंबडी, अरे करडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू? हे चांगल्या बोले आवाज आला एवढा आवाज म्हणजे तुम्ही जागाव. आता लांबोऱ्याची, लांबोऱ्याचा रेडा, अरे रेडा रेडा आहे. एक कायम लक्षात ठेवायचा, अशा किती भाकड असल्या त्यांना गाभण करणारा रेडाच पाहिजे, कायम लक्षात ठेवायचं. रेड्याशिवाय ह्यांचं मार्केट नाही. म्हणून काय म्हणतोय त्यांचीच चाल घ्या. चुडी मजा न देगी. हा दावादा विषय पुरी बघ. अरे सनकी हाय जरा येडा, हा अरे सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. कासरा कासरा उसको शेडा बोलते. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, येडा वादा लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला छेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला छेडा. लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय बेडा, आज ऋषी चाललाय रेडा. काय ज्ञान, ज्ञान काय, ज्ञान काय? मला ज्ञानाच्या गोष्टी करायच्या आहेत. थोडंफार माझे पण तुम्ही काढा, माझ्या गाण्यात चुका काढा, मी तुमच्या गाण्यात चुका काढणार जर चुका असतील तर. मी सांगताना सांगितलं मंडळी, अगं ये मंदा बंद कर धंदा, पहिलीच ओळ आहे. आणि तेव्हा म्हटलं माझ्या राधेवर मी बोलत नाही, गवळणीवर बोलतोय. आणि विषय काय दिला, आणि याची राधा गवळण ह्यांची धाव इथपर्यंत. मला काही त्यांना आगाव बोलायचं नाही, मला एकेरी बोलायचं नाही, त्यांच्या घरापर्यंत जायचं नाही, काही काही नाही. जे शक्तितुरात नाही ते मला बोलायचं. आणि त्या गोष्टी घ्यायला मी नमन करतो दोन मिनिटासाठी, पण बाकीच्या पण गोष्टी करतो. अरे प्रश्नाची उत्तरं फोडतो, दिलेली आहेत आपण प्रश्नाची उत्तरं मान्य केलेली लोकांनी. गेल्या तीन वर्षात पाच प्रश्न फोडलेले आहेत बाबुरावल्या घराण्याने. खायची गोष्ट आहे काय? तीन वर्षात तुम्ही किती फोडले? मग त्याच्यासोबत हे जरा जिरलं पाहिजे. काय म्हणतोय, काय म्हणतोय त्यांचा विषय, ते माकडांचा विषय. काय करणारी माकडं? अरे त्या माकडान लंका जाळली, सीतेला मागं आणली त्यांनीच. ही आदिमाया जी तुमची श्रेष्ठ करताना सीतामाई, त्या सीतेमाईला म्हणजे ती सीतामाईला मागं आणण्यात खरी भूमिका त्या माकडांची होती. म्हणून काय म्हणतोय, हा चालू होती. असा महादेव मोठा जती रथाची अर्धांगीन पार्वती, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. ज्यांना समजना भेकड ती गेली, ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड. ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड. ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड. ज्यांना समजता भेकड गेली तोंडात मुतून माकड. किती ज्ञान असं तो कड, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. ज्ञान समजता एक गाणं.
पहिला ठोका आमचा, पहिला ठोका आमचा. काय आहे विषय की वरवरच्या बोलायच्या नाहीत. इथं ज्ञानीवंत आहेत. हा गुहागर तालुका आहे, लांबनं लांबनं माणसं आलेली आहेत आणि त्यांना त्याच भाषेमध्ये हा शक्तितुरा कळला पाहिजे आणि तो कळवण्याचा प्रयत्न. पहिला ठोका. गवळण तुमची चुकली बुवा, अजिबात चुकली. ज्ञान वाढवा, ज्ञान वाढवायची गरज आहे. तुम्ही गणाचा भाग दिला नाही हरकत नाही, मी बोललो होतो, नसेल तर मी त्याच्यावर काय बोलणार नाही, हरकत नाही, कारण मुळारामाचा गण आहे तो. फक्त रसिकांना येडा बनवण्याच्या नादात त्याला चूक ठरवता येणार नाही, ती तुम्हालाही नाही मलाही नाही. त्याच्यामुळे ते तुम्ही तारतम्य बाळगलं, त्याचा मी सन्मान ठेवतोय. माझ्या बारीचं पहिलं गाणं घ्या आता. टिव टिव करते उचलून धरते. आता विषय काय बघा, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ. हा, मला बोल बच्चन बोलणार आणि हे जे करतात काय कीर्तन करतात की भजन करतात, ही बोलबच्चनगिरी नाही. अरे आमच्या बोलबच्चनगिरीमध्ये थोडी विनोदी शैली आहे. सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत रसिक थांबलेले आहे. अंडू बांडू समजा मेरे को. अरे विकास लांबोरे बोलते, काय म्हणतात ऐक. टिव टिव काय झालं? घरच्या देवात नड, घरच्या देवात नात करते, नात करते माझा भाई. टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, किती करशील असं तुझीच तू लाल.
तुझीच तू लाल, किती करशील अरे तुझीच तू लाल.
टिव टिव करते अरे उचलून धरते, टिव टिव करते उचलून धरते, किती वंगाळ, किती बडबड वंगाळ.
किती करशील तुझीच तू लाल, असं हे म्हणून बाळ, किती करशील आता तुझीच तू लाल.
येते ही किव एवढाच जीव मारतो बडाया, बघते झपकन उडाया, बघते
झपकन उडाया, बघते झपकन उडाया.
कशाला धडपड उगाच बडबड लागलीस रडाया, जाशील बाजू काढाया, जाशील
बाजू काढाया, जाशील बाजू काढाया.
हवी कशाला अरे ही उठा ठेव, हवी कशाला ही उठा ठेव, होतील जीवाचे हाल, होतील जीवाचे हाल. हे पळून आभाळ, असं पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
असं पडून आभाळ किती करशील तुझीच तू लाल. असं पडून आभाळ किती करशील तुझीच तू लाल.
या ठिकाणी या ठिकाणी शक्तितुरा कलगीतुरा म्हणजे फक्त याच्यावर चिखलफेक कर, त्याच्यावर चिखलफेक कर, काही नाही. विकास लांबोरे जरासं नमन करतो, पण त्याच्या पलीकडे पण काहीतरी देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला मंडळ आहे, आमच्या लेकीबाळी आहेत. माझं एकच म्हणणं आहे की आपला बाप कसाही असो, तो फाटका असो, पण आपला बाप आहे, तो श्रीमंत आहे. जोपर्यंत आपली मुलगी ताब्यात आहे, आपल्या मुलीला हळदीची बोटा लागली की बापाचा ऊर असा श्रीमंतासारखा होतो. म्हणून पोरीनो एकच मेसेज आहे, कधी आयुष्यात पळून जायचं नाही. काय म्हणतोय? वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून.
आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
तुरेवाल्याचं मरण काय होतं की जेव्हा जशी अशी रात्र सरत असते, जसा एक एक मिनिट सरतो, तीनच्या नंतर साडेतीन चारच्या नंतर तो एक एक तासाचा वाटत असतो. प्रत्येकाला लांब लांबचा प्रवास दिसत असतो. कोणी मंडणगडवरून आलेला असतो, कोणी दापोलीवरून आलंय, कोणी खेडावरून आलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं घाईत घ्यायला लागतं. त्यांचे भाग पण द्यायचे असतात, त्यांच्यावर थोडंसं त्यांच्यावर वरचढपणा करून दाखवायचा असतो, किंवा करून दाखवायचा म्हणजे ते रसिकांनी ठरवायचं की ज्ञानानं कोण बाबा वरचढ ठरला, कुठल्या गाण्याने वरचढ ठरला, ह्या गोष्टी रसिक ठरवत असतं, ते शाहीर नाही ठरवत. त्याच्यामुळे आमची जरा अग्निपरीक्षा असते तुरेवाल्यांची विशेषतः. या ठिकाणी फरमाईश आहे की मुन्ना आणि मोराबैल यांची नांगरणी स्पर्धा गीत घ्यायचं आहे. आणि आणि कोणाचं घ्यायचं आहे? सुंदर फॅन्स क्लब लांजा रत्नागिरी कात्रज पुणे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक, त्यांचं एक गाणं घ्यायचं आहे. तत्पूर्वी एक समाज प्रबोधन गीत घेतोय जे सगळ्यांना माहिती आहे. शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मन टाकी पितो मी मोप, काढून कॉन्ट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या. हे पोरांनो, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
आज आज आमची गावं ओस पडली आहेत, घरादारांना काय लागले आहेत का? अर्धी घरी आमचे घरं बंद आहेत का? तर पोरच कोण देत नाही गावास हो. मुंबईवाला पाहिजे रे, पुण्यावाला पाहिजे. म्हणून पोरेनो काय म्हणतोय, काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
शाहीर राजेश निकम <laughs> या ठिकाणी तुमच्या मामाच्या गावी आई पद्मावतीच्या प्रांगणात आज बारी झालेली आहे. अरे भागाला भाग दिलेला आहे, चालीला चाल दिले. ही जनता ठरवेल की कोण कलगी तुरा या ठिकाणी वरता ठरला, तुरा ठरला की कलगी. शाहीर राजेश निकम लक्ष असावं. या ठिकाणी दोन फरमाईश आलेले आहेत, बैलांवरती आलेले आहेत. तत्पूर्वी मी एकच म्हणेन की आज लागोपाठची अकरावी बारी, अकरा बाऱ्या. मला हे सगळे बेसूर म्हणतात हो, पण अकरा बाऱ्या लागोपाठ, अजून दोन आहेत, तेरा बाऱ्यांचा रेकॉर्ड आहे हा. एक बारी कॅन्सल झाली तर चौदा बाऱ्या होत्या. आणि एवढ्या बाऱ्या असून माझ्या पद्मावतीच्या कृपेने, नटेश्वराच्या कृपेनं आवाज हाय तसाच आहे. मग बेसूर कोण? शक्तितुऱ्याच्या इतिहासात घाणेकर बने केले असतील, त्यांचा काय आपल्याला रेकॉर्ड माहिती नाही, म्हणजे किती बाऱ्या कंटिन्युअसली केल्या. पण सध्या परिस्थितीमध्ये लागोपाठ हा लांबोरा रेडा आहे, हा हा बकासूरच आहे इकडचा. परतालमध्ये ए दादा, परतालमध्ये भेंडी झेंड्यात नाही गेला आपला बैल. हे जबरदस्ती करतात म्हणून येऊन बघा ना, लांबोरे बुवांचा असाच प्रेमाने पण नाद करा. आणि हा आवाज टिकतो असल्या विठू माऊलीमुळे.
हे माझ्या आता चार पाच बाऱ्यांना होता, अजून होते. आम्ही शकण्यामध्ये होतो, पण हा आवाज तुमच्यापर्यंत टाचणीसारखा नेतात ही आमची पोरं. साऊंडवाल्यांचं क्षेत्रात हे असं नाव आहे. सगळ्यांच्या आधी यायचं चार वाजता, सगळ्यांच्या आधी, बुवांच्या आधी चार ते पाच तास यायचं. हे दहा पंधरा लाखाचं सामान लावायचं. जरा कुठं व्होल्टेज जास्त आला, कमी आला, पाऊस पडला की जरा बॅटरी गेली की एक लाख रुपयाचं नुकसान. ह्या लाईटी लावायच्या, दिसताना एकदम झमझमीत, आणि यायचं सगळ्यांच्या आधी चार पाच तास आणि जायचं सगळ्यांच्या नंतर चार पाच तास, आणि एवढं रिस्क. आणि मग आमच्यासारखे शकणे म्हणणार, हे जरा वरले जमत नाही, हे जमत नाही, व्होल्टेज त्या प्रेशरच्या ह्याच्यात होतं. पण साऊंड क्षेत्र हे पवित्र आजच्या घडीला दादा या ढोलकी आणि झांजे इतकं पवित्र आहे. आणि तू ते टिकवलंयस. तुझ्यासारख्या अनेक माझा सूरज मालपेकर म्हणून तुझ्यासाठी गाणं मी कधी बोललो नाही, एक बोललो होतो पण मला आवडलं नाही, आज गाणं बोलतो तुझ्यासाठी. माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव रे, माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव. माझी हॅट्रिक आहे इकडं, त्यानं चार वेळा वाऱ्या मारल्या तिकडं, मी त्याचा रेकॉर्ड मोडीन एकदा. बघ इकडं काय सांगतोय. सोनं केलं आयुष्याच, याचा चेहऱ्यावर जाऊ नका, हा दिसतो साधा, खतरनाक गँग होता. भेंडी म्हणतोय सोनं केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान, सोनं केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान, साऊंड क्षेत्रात केलंय ना आमच्या डावा दादाने, साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने.
सोनं केलं आयुष्याच, सोनं केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान, सोनं केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने.
क्या बोलते पब्लिक, आवडलं? Thank you, I love you. दोन फरमाईश आहेत बैलांच्या, घ्या. या सगळ्या नांगरणी स्पर्धेत मुन्ना बैल आणि मोरा बैल फरमाईश आहे, घ्या. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट, या सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट. आमच्या मोरा, आमच्या मुन्ना मोऱ्या बैलानी, आमच्या मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट. सगळ्या
नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांनी वट. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांनी वट.
आमच्या मुन्ना मोरा बैलानी, मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट.
सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांनी वट. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांनी वट.
या ठिकाणी आम्हाला आणून पोटच्या मुलासारखा मालक आमच्या कोकणचे, आमच्या कोकणचा बुलंद आवाज तो जसं त्याचं नाव सुंदर आहे तसा तो दिसायला सुंदर बैल. एक फरमाईश, गुलाल समजून धुरळ्यात मारती विजयी फुंकार. गुलाल समजून धुरळ्यात मारती विजयी फुंकार. कायम गुलाल उधळती, हो कायम गुलाल उधळती वल्लभ माळकांचा सुंदर. कायम उध कायम गुलाल उधळतो वल्लभ माळकांचा सुंदर.
कायम गुलाल उधळतो वल्लभ माळकांचा सुंदर. कायम गुलाल उधळतो वल्लभ माळकांचा सुंदर.
गुलाल समजून धुरळ्याला, गुलाल समजून धुरळ्याला मारती विजयी फुंकार. गुलाल समजून धुरळ्याला मारती विजयी फुंकार.
कायम गुलाल उधळतो वल्लभ माळकांचा सुंदर. कायम गुलाल उधळतो वल्लभ माळकांचा सुंदर.
शाहिरांचं प्रत्येक वाक्याचं त्यांची चूक काढली एवढ्याने प्रत्येक वाक्याचं आणि प्रत्येक शब्दाचं आणि प्रत्येक कशाला बोला ज्ञानाच्या गोष्टी ज्या काय आहेत त्या केलेल्या आहेत. उद्या इथं आपली उद्या बारी आहेच माळघरमध्ये शंभर टक्के बुवांसोबतच बारी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी यायचं आहे. या ठिकाणी कुणाला नाचायचं असेल पोरांनो तर कृपया या. या ठिकाणी या मंडळाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी ते आल्यानंतर सांगितलं कुणाचं नाव घ्यायचं नाही एकट्याचं, म्हणजे कुणी इथं नावासाठी काम करत नाही हे दिसून आलं. नाही तर माझं नाव घे, माझं नाव घे, माझं नाव घे. आणि म्हणून एवढंसं फक्त मार्गतामाने गाव, पण ह्या लेवलचं आणि ह्या स्तराचं मंदिर, ह्या स्तराची ट्रस्ट, सगळी सोय, बाजूला आमची शारदा माता आहे, हे सगळं तिथपर्यंत लाइटिंग आहे आणि एवढं मोठं प्रांगण आणि सजलेला हा या तीन तासाचा उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला वाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी
गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
पद्मावतीला ओवाळू आरती, स्वयंभू देवाला ओवाळू आरती,
पद्मावतीला ओवाळू आरती, स्वयंभू देवाला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठ्ठलाई देवीला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठ्ठलाई देवीला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.